आज आम्ही साई मंदिर आलोत. रेंज नाही, हे आवाज येत नसेल. हुई. कुठं ए कुठं पडशील हळू, नाटक करू नको. अरे पाहू नजर हा बघा डॉगी, बापरे बापरे, डॉगी डॉगी. <laughs> मग नाही जायचं ना, ते इकडं यायचं. अरे डॉगी चालले तरी बापरे, एवढी चांगली एवढी एवढू. ते वाजवतील असं वाटतंय मला, पण नाही वाजवत येत. रप्पा हो नजर.
डुंगू डुंगू डॉगी जाऊ दे. स्टॉप. ते काही वाजवत नाही. मला वाटलं वाजवतील म्हणून मी बघती वाट, पण ते वाजवत नाहीयेत, त्यामुळं मी स्टॉप करणार. डुंगू, ए बच्चा. ओके.